जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळ व युवक नेते Bhagirath Bhalke यांच्या संकल्पनेतून आयोजित दहीहंडी उत्सवास तरुणाईचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं भालके या नावाचे गारुड आजही तरुणांच्या मनामनावर राज्य करते अशीच भावना या उत्सवात युवक नेते Bhagirath Bhalke यांच्या प्रतिमेचे फलक घेऊन जल्लोष करणाऱ्या तरुणाईने दिलेला प्रतिसाद पाहता व्यक्त होताना दिसून आली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या आगामी निवडणुकीच्या निमित्तानं मागील काही दिवसांपासून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवण्याबरोबरच आपली ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न सर्वच नेत्यांकडून होताना दिसून येत आहे. काल छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील भालके समर्थक तरुण हजारोंच्या संख्येने एकवटल्याचं दिसून आलं. ही दहीहंडी स्पर्धा पाहण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. तर स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आलेल्या गोविंदा पथकाचा उत्साह वाढवण्यासाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने उपस्थितांशी संवाद साधताना युवक नेते Bhagirath Bhalke यांनी केलेल्या भाषणामुळे शहर तालुक्यातील भालके समर्थकांचा उत्साह देखील प्रचंड वाढल्याचं दिसून आलं आहे.
या अश्वारूढ पुतळ्यासमोर या शिवतीर्थावर त्या ठिकाणी हा दहीहंडी उत्सव साजरा होतोय. त्या निमित्तानं आपल्या छत्रपतींचा एकदा जयघोष आपण सगळ्यांनी करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. या दहीहंडी सोहळ्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळातले आमचे अनेक सहकारी हा दहीहंडी उत्सव सोहळा त्या ठिकाणी पार पाडतात. या निमित्तानं उपस्थित पलीकडे मंचावर आपल्या पंढरपूर शहर ग्रामीण मंगळवेढ्यातून आलेले सर्व सन्माननीय नानांच्या पासून नानांच्या नंतर माझ्या पाठीमाग खंबीरपणे त्या ठिकाणी जीवाला जीव देणारे वडीलधारी असतील, तरुण सहकारी असतील, सर्व सन्माननीय आजी माजी नगरसेवक, मान्यवर, हा सोहळा बघण्यासाठी आलेले सर्व पंढरपूर शहर ग्रामीण भागातून आलेले सर्व युवक सहकारी मित्र, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय कलाकार आणि उपस्थित मित्रांनो, हा दहीहंडीचा उत्साहाचा आनंदाचा आपला पारंपरिक अनेक वर्षापासूनचा असलेला सोहळा आणि हा सोहळा पार पाडत असताना येणाऱ्या आगामी काळात दीड दोन महिन्यानंतर अशाच पद्धतीने एका वेगळ्या सोहळ्याला आपल्याला सामोरं जायचं आहे. आपल्या भागात, या राज्यात शेतकऱ्यांच्या वरती अन्याय, माता भगिनींच्या वरती अन्याय असेल, सर्वसामान्य तरुणांच्या वरती किंवा इथल्या पंढरपुरातल्या शहरातल्या सर्वसामान्य गोरगरिबांच्या अन्याय होईल, त्यावेळी ती नानांनी आपल्याला दिलेली शिकवण आहे, रस्त्यावरती उतरून अन्याय करणाऱ्याची हंडी देखील दोन महिन्यानं त्या ठिकाणी आपल्याला फोडायची. अन्यायाची हंडी फोडण्यासाठी तुमच्या इथल्या मायबाप जनता, वडीलधारी इथल्या सर्व त्या ठिकाणी माता भगिनी आणि खास करून उपस्थित असणाऱ्या बहुतांश करून तरुण सहकाऱ्यांच्या सहकार्याची, आशीर्वादाची आणि पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. मला एकदा तुम्ही सगळ्यांनी हात वर करून तुमचा आशीर्वाद, सहकार्य माझ्या सोबत आहे या ठिकाणी सांगावं. आणि आणखी एक, या छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळाच्या या आमच्या अनेक सहकाऱ्यांच्यासाठी एकदा हात वर करून टाळ्यांच्या कडकडाट त्यांच्यासाठी आपण एक शब्द या ठिकाणी स्वागत.